मला माझ्या साईला भेटाया गाडीला बोलावलं नाही साईन, ये म्हणाल तो पालखी घेऊन आज्ञा मला.
लालबाग फ्रेंड सर्कल लालबाग ते शिर्डी भव्य सायकल यात्रेचं आयोजन यशस्वीरित्या पार पडलं. नऊ दिवसांचा हा सायकल यात्रेचा प्रवास लालबाग ते शिर्डी साईबाबांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांचं दर्शन घेऊन पुन्हा शिर्डी ते लालबाग सायकलनं प्रवास करून सायकल स्वार साईभक्त साई सेवक लालबाग इथं आपल्या घरी सुखरूप पोहोचतात. साईबाबांवरील निस्सीम साईभक्ती त्यांना या खडतर प्रवासात नेहमी साथ देत त्यांच्या पाठीशी उभी असते. लालबाग फ्रेंड सर्कलचे संस्थापक अध्यक्ष रुपेशभाई जाधव यांच्याशी चर्चा केली आहे कलाक्षेत्राशी ऋणानुबंध असलेले विठ्ठल मांडवकर यांनी.
नमस्कार, मी विठ्ठल मांडवकर आणि आज आपल्यासोबत अ, देवातला देव माणूस असा म्हणणारा माझा भाऊ रुपेश दादा. तर रुपेश दादाला मी अ, आपल्या सगळ्यांच्या वतीनं मला रुपेश दादाला बरंचच त्याच्यासोबत बोलायचं आहे आणि आपल्या महाराष्ट्राच्या जनतेला पण सांगायचं आहे की स्वतःपुरतं न करता महाराष्ट्रापुरतं करणारा असा माझ्या लाईफमधला आणि सगळ्यांच्या लाईफमधला आमचा दादा रुपेश अं, जाधव दादा.
नमस्कार.
तर रुपेश दादाच्या कार्याचं थोडक्यात मी सांगतो की अं, सायकल यात्रेपासून ते अगदी अं, लालबागच्या ॲम्ब्युलन्सपासून ते अगदी कोविडपासून ते सगळं कार्य करणारं सगळ्यात मोठं व्यक्तिमत्व म्हटलं तर रुपेश दादा. तर रुपेश दादा, ही तुम्हाला कुठून प्रेरणा आली की स- अं, आपल्याला कोविडमध्ये एवढं सगळं मोठं काम अं, आणि कशी प्रेरणा आली की मला सगळ्यात पहिलं तुम्ही महाराष्ट्रात असं बघितलं की कोणी बाहेर नव्हतं त्यावेळेला तुम्ही सगळ्यात पहिलं ॲम्ब्युलन्स घेऊन अख्ख्या महाराष्ट्राबद्दल अं, महाराष्ट्रात गेलात?
गेली अनेक वर्ष लालबाग फ्रेंड सर्कलची ॲम्ब्युलन्स घेऊन पूर्ण महाराष्ट्रामध्ये जसे जवळपास असणारे K M hospital, Tata hospital, Nair hospital, J J hospital, Wadia hospital, T B hospital अशा असंख्य हॉस्पिटलमध्ये आपली सेवा ही पूर्णतः मोफत असते. आणि अशा अनेक सेवा करता करता हा जो जगावर आलेला संकट आहे हा अशा पद्धतीत आला की तिथं भाव भावाला हात लावत नव्हता आणि अशा वेळी कोणीतरी रस्त्यावर उतरणं गरजेचं होतं. त्यामुळे आम्ही एकशे आठ क्रमांकावर बऱ्याचशा कॉल केले ॲम्ब्युलन्ससाठी. एक लालबागमध्येच अशी एक घटना घडली की एक पेशंट घेऊन, कोविडचा पेशंट होता, त्यांना घेऊन ॲडमिट करायचं होतं. तर कोणच कोणताच ॲम्ब्युलन्सवाला येऊ शकत नव्हता, काही नाही. एकशे आठ नंबर पण डायल करून पण येत नव्हती. मग अशा वेळी आम्ही विचार केला की आपल्याकडे ॲम्ब्युलन्स आहे, सगळं आहे, तर आम्ही आमच्या कुटुंबावर तुळशीपत्र ठेवून आम्ही समयासाठी रस्त्यावर उतरलो. असे काही बरेचसे माझे सवंगडी मित्र आहेत जे माझ्या शून्यापासून माझ्यासोबत आहेत, त्यांनाही म्हटलं बाबा तुम्ही पण तुमच्या घरापासून बॅग वगैरे घेऊन एका ठिकाणी आपण जाऊ आणि असं पण रोग झाला तर मरणार नाही, तसं पण मरणार तर आपण सेवा करत करत आपण झोपून देऊया, जे काय बाप्पाच्या नशिबात असेल ते होईल. या पद्धतीने आम्ही उतरलो आणि अख्ख्या कोविडमध्ये जसे शिबिर घेतले, मेडिकल कॅम्प घेतले, रक्तदान शिबिर घेतले, अशा पद्धतीमध्ये आपण जे कोणीच कोणाला सांभाळू शकत नाही, भाव भावाला सांभाळू शकत नाही, आई म बाप मुलाला सांभाळू शकत नव्हता, अशा पद्धतीत आम्ही त्यांना खरी गरज होती ही जवळीक जाऊन त्यांची मानसिकता दूर करण्याची की बाबा कोविड हा आजार एकमेकांना शिवून होत नाही, तर त्यांना प्रत्येकामध्ये आत्मविश्वास जागा निर निर्माण करण्यासाठी प्रत्येकाच्या घरी जाऊन बिनधास्त त्यांच्याशी, भले मला रोग होऊन दे नको होऊन दे, पण त्यांची तो आत्मविश्वास वाढवण्यासाठी त्यांच्या घरी जायचो, चहा प चहा बनवा, चहा द्या प्यायला, बाजूला बसायला, हो काय नाही होत, म्हणजे एकदम त्यांची मनोबल वाढवला.
म्हणजे त्यांचं मनोबल वाढवायचं.
आणि त्यामुळे असे अनेक कुटुंब आहेत की त्यांना वा वाचवण्यास मला शक्य झालं.
ग्रेट. ग्रेट.
आणि त्या प्रेरणेतनं आपण मला हे सुचलं की कोणीतरी या समाजामध्ये यायला पाहिजे, त्याप्रमाणे आम्ही आलो.
ह्या
सर.
ह्या कार्याला तर तुमच्या सल्यूटच आहे. आणि मी गेली अनेक वर्ष बघतोय तुम्ही सायकल यात्रा लालबाग टू शिर्डी, अ, जवळजवळ दीडशे दोनशे मुलं तुम्ही सायकलवरून अ, शिर्डीला नेता, शिर्डीवरून सायकलवरून परत त्यांना आणता. तर खूप आम्हाला म्हणजे बघता वेळी आम्हाला ॲज अ पब्लिक म्हणून म्हणा किंवा ॲज अ तुमचे कलिग म्हणून रिस्क पण तेवढी असते, तर ते सगळं कसं तुम्ही मॅनेज करता आणि तिकडे तुम्हाला जाण्याचा पूर्ण प्रवास आहे, ते त्याच्यामध्ये सपोर्ट कोण कोण आणि कशा प्रकारे तुम्हाला सपोर्ट होतं? आणि एवढं आतापर्यंत मी बघितले बरेचसेच वर्ष तुम्ही एकदम सक्सेस सायकल यात्रा म्हणून एक स- लालबाग फ्रेंड सर्कल चॅरिटेबल ट्रस्टचं एक अ, खूप मोठं हे नाव येतं, त्याच्या पाठीमागचं रहस्य काय?
दोन हजार नऊ साली लालबाग फ्रेंड सर्कलचा जन्म झाला. दोन हजार दहाला पहिली सायकल यात्रा सुरुवात झाली. त्याचा मानस एवढाच होता की नवीन वर्ष, नवीन वर्षामध्ये येणारी जी नवीन पिढी आहे या पिढीला एखादी धार्मिक मार्ग त्यांना कळावा, त्यांना नक्की शि शिर्डी पदयात्रा असू दे, सायकल यात्रा असू दे, कोणतीही वारी, नक्की आपण शिर्डीला का जातो, का नाही जात, मग कशासाठी जातो, तिथं जाऊन काय कार्य केले पाहिजे. मग नवीन वर्षामध्ये ह्या नवीन पिढीच्या मुलांना आपण त्यांच्या डोक्यामध्ये त्या धार्मिक संस्कृती आपण टाकतो की जेणेकरून समाजामध्ये आज मी जे करतोय तर मा माझ्यासोबत अनेक हात असे घडावे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या प्रकारे चांगली एकदम उन्नती व्हावी व चांगला एकदम प्रत्येकाला मार्ग दिसावा आणि समाजाला मदत व्हावी, त्यासाठी सायकल यात्रा ही आम्ही सुरू केली.
ग्रेट.
इथून सायकल यात्रेला आम्ही सुरुवातीला काहीच मुलं होतो, त्यानंतर आता जवळजवळ शंभर ते सव्वाशे सायकली आमच्या निघतात आणि त्यांची पूर्ण व्यवस्था निघाल्यापासून ते पूर्ण रिटर्न मुंबईला येईपर्यंत सगळं लालबाग फ्रेंड सर्कल सांभाळ सांभाळतं. त्यांना लागणारं किट, दोन टी शर्ट, ट्रॅक, सँडोबडी, परत त्यांना लागणारे शूज, बॅग्स, त्यांना पूर्ण जेवणाचा खर्च, इत म्हणजे पूर्ण जेवण पूर्ण कॅटर्सच देतो आम्ही. त्यात अनेक असे समाजसेवक आहेत की जे बाबां धार्मिक धर्माला मानणारे आणि बाप्पाला आणि साईंना मानणारे असे अनेक लोक आहेत की ते मदत करतात. आणि त्या लोकांनी आम्हाला कॅटरिंगबाबत म्हणा, आमचे जसं विजया मॅडम, विजया देशमुख मॅडम आहे, या लोकांनी पूर्ण जेवणाचा आणि असे असंख्य आहे, या लोकांनी पूर्ण जेवणाचा खर्च केला. आमचे ट्रस्टी आहेत देवासर मांडवकर, यांनीसुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे आणि वेळोवेळी मदत केली आहे. तसेच पुढे गेल्यानंतर आम्हाला राहण्यासाठी एखादी व्यवस्था व्हावी म्हणून इगतपुरीमध्ये आम्हाला आमचे राजू देवळेकर आहेत, सहा साई सहाय्य समितीचे अनेक पदाधिकारी आहेत, ते लोक गेली सोळा वर्ष, हे सोळा वर्ष आमचं सोळा वर्ष सतत करत आहेत, ते त्यांचाही खूप आम्ही मंडळातर्फे आभार व्यक्त करतो. आणि तसंच पुढे जाऊन तेच दादा राजू देवळेकर आम्हाला पुढच्या हॉल्टी त्या लोकांनीच करून दिले आणि अत्यंत जाऊन येतानासुद्धा आम्हाला जो हॉल्ट केला आणि त्या ठिकाणी आरती वगैरे असंख्य गावकरी येऊन जो आम्हाला एक सन्मान देतात त्याबद्दल राजू देवळेकरांचे मंडळाचे मंडळातर्फे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि अशा प्रकारे सर्व कोणालाही इजा न होता सायकल सायकल यात्रा नऊ दिवसाचा प्रवास करून मुंबई लालबाग येथे स्थानापन्न होते.
आज हां, अजून एक प्रश्न आहे की तुम्ही मी म्हणजे मी बघितलंय पण आणि ऐकलंय पण की तुमचं भजन जे होतं ते एकदम युनिक आणि सगळं म्हणजे जे तुमची भजन मंडळी तुमच्याकडे सगळे असतात, म्हणजे जेणेकरून वादक आहेत किंवा गायक आहेत, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
आणि
ते तुम्ही त्यांना काय पर्टिक्युलर असं ट्रेनिंग असतं की तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हीच स्वतः तिथं घडवलेली?
नाही, भजन प्रक्रिया म्हणजे आम्हीच सुरुवात केली, मीच भजन गातो आणि माझ्यासोबत वादक आहेत आमच्या ग्रुपमध्ये काही.
हां, ग्रेट.
तर प्रत्येक हॉल्टला आम्ही थांबल्यानंतर वाद्यवृंदाचा कार्यक्रम घेतो. त्यानंतर ह्या वर्षी आम्ही झाले तुझे दर्शन साई बाळाभाऊंचं भजन, तरी बाळाभाऊ चांगले ब मी निघालो तुम्ही येता का, हे जे गीत गायले ते मंगेश शिर्के, रज्जाबुवा, ओमकार महाडिक असे दिग्गज कलाकार घेऊन ह्या वर्षी आम्ही जो भजन कार्यक्रम, संगीताचा कार्यक्रम ठेवलेला शिर्डीमध्ये.
हां. हो.
आणि शिर्डीमध्ये असंख्य पदाधिकारी म्हणत किंवा तिकडचे का स्थानिक लोक आहेत, जसं पंकज दुशिंग आहे, पंकज भालेराव आहे, अशा अनेक तिकडचे आहे, अण्णा आहे आपले प्रसाद अण्णा आहे, ते लोक आहेत. असे लोकांनी आम्हाला खूप मदत केली आणि ह्या लोकांनी आम्हाला त्या ठिकाणी त्यांचं राहण्याची व्यवस्था तीन दिवस स्वतःचा.
म्हणजे मला हां.
बघ विचारून त्या श्रावण बाळाला, अरे बघ विचारून त्या श्रावण बाळाला, पायी पायी शिल शिर्डीला, पायी पायी शिल शिर्डीला, पायी पायी शिल शिर्डीला.
Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.